नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. नवलाख उंब्रे येथील गाडा मालक पंडित रामचंद्र जाधव यांचा दोरीने गळा आवळून निर्घृण खून दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी पासून बेपत्ता झाले असलेले प्रसिद्ध गाडा मालक पंडित रामचंद्र जाधव, वय वर्षे बावन्न, राहणार जाधववाडी, नवलाख उंब्रे, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचा दोरीने गळा आवळून खून करून मृतदेह जाळून मयताची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली असून M I D C police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरच्या गुन्ह्यातील आरोपी सूरज मच्छिंद्र वानखेडे, वय वर्षे तेवीस, राहणार जाधववाडी व त्याचा मित्र रणजित कुमार, राहणार बिहार यांनी पंडित रामचंद्र जाधव यांच्याकडे मोबाईल व्हॉट्सअपवरून खंडणी मागणीचा बनाव करून मयत पंडित रामचंद्र जाधव यांना बोलावून त्यांचे अपहरण केले व त्यांचा दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी एम I D C हद्दीत दोरीने गळा आवळून खून केला व पुरावा नष्ट करण्यासाठी मयत यांच्या फॉर्च्युनर गाडीत टाकून वाहगाव, तालुका खेड येथील डोंगरात नेऊन मृतदेह जाळून टाकला असून आरोपी सूरज मच्छिंद्र वानखेडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्यास विचारपूस केल्यास मयत पंडित रामचंद्र जाधव यांच्या खुनातील आरोपी सूरज मच्छिंद्र वानखेडे याने आपला साथीदार रणजित कुमार यांच्यासोबत मिळून सदर खून खून केल्याचे पोलिसांना कबुली जबाब दिला व पुढील तपास पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे, माननीय पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री बाळासाहेब कोपनर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी रणजित जाधव, खंडणी विरोधी व औद्योगिक तक्रारी निवारण पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सुनील भदाने, पोलीस हवालदार सुनील कानगुडे, प्रदीप पोटे, किरण काटकर, प्रदीप गोंडाबे, किशोर कांबळे, किरण जाधव, आशिष बोटके, चंद्रकांत जाधव व तांत्रिक विश्लेषण विभागाचे श्री नागेश माळी व पोपट हुलगे यांचे पथकाने केली आहे. त्याचबरोबर पुढील तपास M I D C police करत आहेत.